नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण एक आठ ते दहा दिवसापूर्वी वॉटर डिटेक्टर आणि ग्राउंड स्कॅनर मशीनच्या सहाय्याने डॉक्टर विजय पाटील गुळे साहेब यांना आज अ, बिडकीन या गावामध्ये बोर पॉईंट, शेंदूरवादा या गावामध्ये बोर पॉईंट त्यांना आपण काढून दिलेला आहे, दिला होता.
शेंदुराला.
आणि आज त्यांनी बोर घेऊन या ठिकाणी पाच एच पी मोटर या ठिकाणी टाकलेली आहे. आणि पाच एच पी मोटर टाकून किमान एनी टाईम त्यांचं म्हणणं आहे बारा तास मोटर चालती. तर आपण शेतकऱ्याची प्रतिक्रिया घेऊ, काय म्हणतात मशीनच्या रिझल्टबद्दल आणि पाणी कसं लागलं आहे.
मशीनचा रिझल्ट चांगला आहे. आम्ही पहिल्याच वेळेस आलो आणि त्यांना भेटलो आणि बोर मारला. त्या दिवशी त्यांना फोन केला, फुल पाणी लागलं म्हणलं सर.
आणि त्यांनी अनलिमिटेड बोर चालू असताना त्या ठिकाणी ॲटोसिस पण टाकलेला आहे, कारण की रात्री बेरात्री त्यांना शेतामध्ये येण्याचं काम पडतं, त्याच्यामुळे त्यांनी ॲटोसिस पण टाकलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, ॲटोसिस पण टाकलेला आहे आणि एनी टाईम बारा तास मोटर चालत आहे.